पुतण्या गेला आणि काकांनी धसकाच खाल्ला. sharad पवारांविषयी अतिशय गंभीर बातमी किंवा ज्या sharad पवारांनी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कधीही न डगमगता राजकारण केलं त्या sharad पवारांविषयीची एक बातमी, ज्या बातमीने अवघा महाराष्ट्र हळहळलेला आहे आणि या बातमीमुळं खरंच sharad पवारांविषयीचे लोकांचं प्रेम नेमकं किती आहे हे दिसून आलेलं आहे. नेमके कोणती कोणती बातमी आहे, sharad पवारांना असं काय झालंय ज्यामुळे या सगळ्या गोष्टी समोर आल्यात आणि नेमकं काय घडलंय हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, sharad pawar महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक असं बुलंद नाव, त्या नावामुळं आज आपल्या महाराष्ट्राचं नाव हे वरच्या स्तरामध्ये घेतलं जातं आणि ज्या स्तरामध्ये घेतलं जातं त्या स्तरामधल्या सर्वात प्रमुख नेत्याचं नाव येणाऱ्यांमध्ये sharad पवारांचं पहिल्या नंबरच्या यादीमध्ये नाव येतं. sharad पवारांनी आजपर्यंत राजकारणामध्ये चढ उतार बरेच बघितले, त्यांचा अनुभव कदाचित कितीतरी मोठा आहे आणि या sharad पवारांना एक धसका बसला. तो धसका म्हणजे त्यांचा पुतण्या अवघ्या दहा दिवसाआधी मरण पावला. कशाने? अपघाताने. आणि ज्यावेळेस अपघाताने अजित पवार हे मरण पावतात, त्यांचा अपघात होतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये विमानाचा जो काही स्फोट झाला त्या स्फोटमध्ये sharad पवारांच्या पुतण्या असलेले अजित पवार यांचा देहांत होतो आणि या देहांत झाल्यापासून sharad पवारांच्या हालचाली आपल्याला बघायच्या आहेत. ज्या वेळेस ही बातमी कळाली त्यावेळेस तातडीने sharad pawar दिल्लीमध्ये होते, त्यावेळेस त्यांनी तातडीने हेलिकॉप्टर मागवलं आणि हेलिकॉप्टरनं ते बारामतीमध्ये दाखल झाले. बारामतीमध्ये दाखल झाले आणि म्हणाले, अजितचं विमान इथंच पडलंय का? अजितचं विमान इथं कसं काय पडलं? रनवे तर तिकडं दिसायला लागलेलं आहे, मग इथं विमान कसं काय पडलं? अशा प्रकारची ती काकांची भूमिका होती. आणि आपण ज्या वजिराला तयार केलंय, आपल्या ज्या माणसाला आपण तयार केलंय, लहानपणापासून ज्या पुतण्याला अंगा खांद्यावर खेळवलंय, त्या पुतण्यांचा देहांत झा-, देहांत झालाय हे मान्य करायला मात्र sharad पवारांचं मन तयार होत नव्हतं.
ते सगळ्या गोष्टी झाल्या, तिथं दाखल झाले, ते सगळ्या गोष्टीची पाहणी केली. त्यानंतर sharad pawar अजित पवारांच्या बॉडीकडे गेले असतील किंवा या सगळ्या गोष्टी तिथं काही घडल्या, ज्या भावनिक गोष्टी आहेत, खरं तर ह्या गोष्टी कुठेतरी महाराष्ट्राला सुद्धा हादरवून टाकणार आहेत. चौऱ्याऐंशी वर्षाचे sharad pawar यांच्यासोबत अशा प्रकारची धक्कादायक घटना घडली. खरं तर त्या शरद पवारांनी ज्या वेळेस अजित पवारांचं जो देहांत करायचा होता त्यावेळेमध्ये शरद पवारांना मीडिया समोर यावे लागले आणि मीडिया समोरचा जो काही त्यांचा आवाज ऐकला महाराष्ट्रानं, तो आवाज ऐकूनच महाराष्ट्राला कळालं होतं की शरद पवारांचा कितीतरी मोठा एक्का आणि खरंच स्वतःचा लेक गेलाय अशा प्रकारचं दुःख हे त्यांना त्यावेळेस झालं होतं. कारण त्यांच्या आवाजा आवाजामधला जो भीती, जो sharad pawar कधीही डगमगले नाहीत, कधीही राजकारणाला भिले नाहीत, त्या शरद पवारांना कुठेतरी भीती वाटली का अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न पडला. कारण आपला नेता आणि आपल्या तालमीत तयार केलेला एक प्रकारचा माझ्या पक्षाचा वारसदार अशा प्रकारचे शरद पवारांनी स्वतः सुद्धा म्हणत असतील, स्वतः सुद्धा अजित पवारांचं नाव घेत असतील, अशा प्रकारचे अजित पवार गेल्यानंतर शरद पवारांना धसका बसला, दवाखान्यात त्यांना न्यावं लागलं. काल परवा दिवशी एक बातमी आली, ती दुःखद बातमी हीच म्हणतो आपण की शरद पवारांना जे काही त्यांच्या छातीमध्ये किंवा कप झाला त्याच्याविषयी जे नेलं होतं दवाखान्यामध्ये, तर तिथं आता तब्येत व्यवस्थित सांगितली जाते. मात्र हीच बातमी ऐकून महाराष्ट्राला एक धक्का बसलाय की कुठेतरी शरद पवारांना आता दादा गेलेले आहेत आणि दादा गेल्यानंतर सावरण्याची त्यांना गरज आहे, पक्षाला पुन्हा उभारी देण्याची गरज आहे आणि साहेबांनी कुठेतरी शंभर पार करावी अशा प्रकारची महाराष्ट्राची इच्छा आहे. त्याच्यामुळे शरद पवारांची जी काय बातमी आली दवाखान्यामधली, ती बातमी बघून अवघा महाराष्ट्र हळहळलेला आहे. सोशल मीडियावर एकच चर्चा आहे की शरद पवारांची तब्येत अचानक बिघडली, ती फक्त अजितदादामुळे बिघडली, दादा गेले आणि कुठेतरी काकांना हा धसका बसलाय अशा प्रकारचं महाराष्ट्रातून सांगण्यात येत आहे. मात्र काळजी करण्यासारखं काही नाही. शरद पवारांविषयी जे काही आहे ते आता शरद पवारांची तब्येत ही चांगली आहे आणि त्यांची तब्येत चांगली आहे, त्याच्यामुळे कुठेही धसका किंवा कुठेही महाराष्ट्रानं काळजी करण्याची गरज दिसत नाही आहे. तुम्हाला काय वाटते या सगळ्या बातमीबद्दल आणि शरद पवारांबद्दल आणि खरं तर चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.